बिद्री साखर कारखान्याच्या उसाला उच्चांकी दर, उसाला प्रती टन तीन हजार चारशे सात रुपये दर. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर निर्णय. उसाला प्रती टन तीन हजार चारशे सात रुपये दर, एकरकमी तीन हजार दोनशे, नंतरच्या टप्प्यात मिळणार दोनशे सात रुपये. संचालक मंडळाच्या पहिल्याच बैठकीत सभासदांच्या हिताचा निर्णय. बिद्री साखर कारखान्यात एका हाती सत्ता मिळताच सभासदांना मिळाला उच्चांकी दर. याबरोबरच ऊस उत्पादकांना वीस रुपये ऐवजी पंधरा रुपयेने मिळणार साखर. माजी आमदार के पी पाटील यांनी दिली माहिती.
आमच्या संचालक मंडळानं पदभार स्वीकारला आणि जनतेच्या प्रचंड मोठ्या पाठबळावरती आम्ही सर्वजण निवडून आलोय. आमच्या कारखान्याचा एफ आर पी प्रमाणे बत्तीसशे रुपये दर यापूर्वीच आमच्या प्रशासनानं घोषित केलेला आहे आणि मला वाटतंय बत्तीसशेचा पहिला भरणा बँकेत वर्ग सुद्धा झालेला आहे. लोकांच्या अपेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि म्हणून लोकांची इच्छा लक्षात घेऊन कुठे गेले ते? आम्ही आमच्या संचालक मंडळानं एकमतानं प्रशासन, अर्थ विभाग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून बत्तीसशे रुपयाचा भरणा हा सातत्यानं एक रकमी केला जाईल आणि वाढीव दोनशे सात रुपये म्हणजे ठेवा, ए ठेवा. वाढीव दोनशे सात रुपये हे गणित हंगाम झाल्यानंतर एक हप्ता आणि पावसाळ्याच्या शेवटी एक हप्ता, ज्यावेळेला गरज आहे लोकांना त्यावेळेला हा वाढीव हप्ता द्यायचा आम्ही निकाल घेतलेला आहे. खूप मोठ्या अडचणीतनं आमच्या सगळ्या संचालकांनी अतिशय धाडसी निर्णय घेतलेला आहे आणि मला वाटतं हा निर्णय शंभर टक्के आम्ही याचं एक्झिक्यूट करणार आहे. चिंता करू नका, बिद्रीच्या तमाम सभासदांचा विश्वास आमच्याकडे आहे, आमच्यावर आहे आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचबरोबर आणखीन एक निर्णय आहे, तोही मी या निमित्तानं घोषित करू इच्छितो. रितसर आता आमच्या दुसऱ्या मीटिंगमध्ये आम्ही त्याचे ठराव करू की आपण ऊस पुरवठा न करणाऱ्या लोकांना पूर्वी वीस रुपये प्रमाणे आपण साखर देत होतो, ते वीस रुपयाच्या ऐवजी पंधरा रुपये द्यायचा असाही निर्णय आमच्या संचालक मंडळाने घेतलेला आहे.
आणि म्हणून म्हणून तुमच्या सर्वांच्या आनंदामध्ये भर घालणारा असा हा निर्णय आमच्या संचालक मंडळाचा पहिल्याच मीटिंगमध्ये केलेला आहे. ते जाहीर करताना मी सगळ्या आमच्या संचालक मंडळाचा सुद्धा आभार मानतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
Bureau report, Kolhapur.